साताऱ्यात गणरायाचे मोठ्या उत्साहात आगमन. घरगुती गणपतीसह साताऱ्यातील तब्बल साडेतीनशे मंडळात विराजमान झाले बाप्पा. गणेशोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज. सर्वजण आतुरतेने वाट पाहत असलेले आपले लाडके बाप्पा आज सर्वांच्याच घरी आणि सार्वजनिक मंडळांमध्ये मोठ्या थाटात विराजमान झाले. सकाळपासूनच नागरिक आपल्या लाडक्या बाप्पाला घरी नेण्याची लगबग करत होते. प्रत्येक गणपती विक्री स्टॉलवर घरगुती गणपती मूर्ती नेण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी पाहायला मिळाली. तर रस्त्यावर सार्वजनिक गणेश बाप्पा मोठ्या थाटात वाजत गाजत आपल्या मंडळांकडे निघालेले होते. दिवसभरात सर्व घरगुती गणपती विराजमान झाल्यानंतर अनेक मंडळांनी देखील पारंपरिक वाद्यांच्या निनादात आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या मंडळांमध्ये विराजमान केलंय. या गणरायाच्या उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलीस प्रशासन देखील सज्ज असून साताऱ्यातील चौका चौकात पोलीस बंदोबस्त ठेवून पोलिसांकडून नागरिकांना सहकार्य केलं जात आहे.